Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या SHORT 20 news. दोन आमदार एकाच दिवशी भेटले महानगरपालिका आयुक्तांना.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur शहरातील भाजपचे दोन आमदार म्हणजे सुभाष देशमुख आणि विजय देशमुख हे कधीच शहराच्या विकासावर एकत्र आले नाहीत. उत्तर आणि दक्षिणचं कधीच पटत नाही असाच अनेकांचा राजकीय अंदाज आहे आणि ते दोघेही असेच वागतात. Solapur शहरातील अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, त्यामुळे या दोघांनीही ताकदीनं प्रशासनासमोर प्रश्न मांडून ते सोडवले पाहिजेत अशी अनेकांची अपेक्षा. मात्र ते याकडे दुर्लक्ष करतात ही वस्तुस्थिती आहे. आमदार देवेंद्र कोठे यांची पहिलीच आमदारकीची टर्म असताना देखील त्यांनी शहरातील प्रश्न विधानसभेत मांडून अनेकांची मनं जिंकली.
Solapur शहरात टेक्स्टाईल पार्क होणं अत्यंत गरजेचं आहे. 100 इलेक्ट्रिक बसचा विषय असेल, या सगळ्या योजनेसाठी शासनाने आम्हाला सहकार्य करावे.
शिवाय देवेंद्र कोठे यांची कनेक्टिव्हिटी थेट मुख्यमंत्र्यांबरोबर झाल्यामुळे हे दोन्ही देशमुख आता विविध प्रश्न मांडू लागलेत. आज एकाच दिवशी विजयकुमार देशमुख आणि सुभाष देशमुख यांनी महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांची भेट घेऊन त्यांच्याबरोबर विविध प्रश्नांवर चर्चा केली. आमदार विजयकुमार देशमुख यांनी शहरातील दोन उड्डाण पुलांच्या प्रश्नाकडे होणाऱ्या दुर्लक्षाबाबत लक्ष वेधलं.
शहरामधल्या मध्यवर्ती भागातून नॅशनल हायवेच्या 2 फ्लायओव्हर जाणार आहेत. 15 मे ही शेवटची तारीख भूमी संपादनाची दिलेली आहे.
तर आमदार सुभाष देशमुख यांनी हद्दवाढ भागातील शाळा आणि विविध प्रश्नांकडे लक्ष वेधलं.
शहर हद्दीतील जे विषय होते, पिण्याच्या पाण्यामध्ये सुद्धा 2-3 दिवसावर कसं आणता येईल ते त्याच्यासाठी लागणारे साधन सामुग्री.
सोलापुरात प्रथमच तीनही आमदार भाजपचे आहेत. यामध्ये एक लिंगायत, एक पद्मशाली आणि एक मराठा असं मिश्रण आहे. या तिघांनीही आपली ताकद मनापासून लावली तर Solapur शहरातील अनेक प्रलंबित प्रश्न मार्गी लागतील आणि ते जनतेच्या मनातील आमदार होतील हे नक्की. आमदार सुभाष देशमुख म्हणाले, मी असा लेचापेचा कार्यकर्ता नाही, बाजार समितीची निवडणूक देखील ताकदीनंच लढवणार.
मी कधी पण ताकदीनंच लढतो. मी असं लेचा पेचा नाही, तडजोड करत नाही मी कधीच कोणाशी, अजिबात.
Solapur शहरातील अवैध दारू विक्री बंद करण्यासंदर्भात शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या वतीनं उत्पादन शुल्क कार्यालयासमोर करण्यात आला आंदोलन. स्वयंमूल्यांकनासाठी राज्यभरातील शाळांना पुन्हा 10 एप्रिलपर्यंत देण्यात आली मुदतवाढ. 100 दिवसांच्या कृती कार्यक्रमाचा आढावा घेण्यासाठी राज्यभरातील जिल्हाधिकाऱ्यांची 4 आणि 5 एप्रिल रोजी पुण्यात बालेवाडी इथं the orchid hotel या ठिकाणी होणार 2 दिवसीय कार्यशाळा. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री राहणार उपस्थित.
पंतप्रधान नरेंद्र मोदींनी कधी निवृत्त व्हावं हे जनता ठरवते, संजय राऊत नाही. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंचा संजय राऊतांना टोला.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events जुड़े Solapur.
सोलापुरातील एकमेव कूलर शोरूम म्हणजेच बेब्रीज कूलर्स. लग्न कार्यालय असो किंवा रिसॉर्ट, हॉटेल असो किंवा ऑफिस व अन्य कोणत्याही मोठ्या फर्मसाठी लागणारे सर्व प्रकारचे कूलर्स तेही असंख्य व्हरायटीमध्ये अवेलेबल आहेत. Room cooler, duct coolers, desert cooler, industrial cooler, mini cooler available आहेत. 25% डिस्काउंटची अफलातून ऑफर. कोणताही कूलर घेण्याआधी शोरूमला एकदा नक्की भेट द्या. बेब्रीज कूलर्स. आपला पत्ता आहे छत्रपती संभाजी महाराज चौक जवळ, पद्मश्री अपार्टमेंट, अवंतीनगर रोड, Solapur.
राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत ई बाईक टॅक्सीला देण्यात आली मंजुरी. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची घोषणा. 10,000 रुपये अनुदान देखील देण्यात येणार. आदित्य ठाकरे म्हणाले, महायुती म्हणजेच एप्रिल फूल आणि आश्वासनांचा डब्बा गुल. लाडक्या बहिणी आणि शेतकऱ्यांना खोटं आश्वासन देऊन एप्रिल फूल केलं. वक्फ सुधारणा विधेयक उद्या दुपारी 12 वाजता लोकसभेत सादर करण्यात येणार. विरोधक म्हणाले, आम्ही निषेध करू. सत्ताधारी म्हणाले, बदल ही काळाची गरज. उन्हानं त्रस्त नागरिकांना मिळणार दिलासा. पुढील 2-3 दिवसात राज्यात बहुतेक ठिकाणी पावसाची शक्यता, हवामान विभागाचा अंदाज. सुरेश धस हा सोंगाड्या आहे. खोक्या उर्फ सतीश भोसले हरणाचं मांस आमदार सुरेश धसांना देत होता. ओबीसी नेते TP Munde यांचा आरोप.
होंडाच्या बाईकची स्मूथ राईड आता सवलतीच्या दरात उपलब्ध. खरेदी करा आणि मिळवा 10,100 रुपयांची सवलत. अधिक माहितीसाठी आजच कायझन होंडा शोरूमला भेट द्या. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क 9579622100.
गुजरातच्या बनासकाठात फटाक्याच्या कारखान्यात स्फोट, 18 कामगारांचा मृत्यू, 3 गंभीर जखमी, अनेक जण ढिगाऱ्याखाली अडकले, बचाव कार्य सुरू. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या मुलाचा बाईकवर स्टंटबाजी करतानाचा एक व्हिडिओ व्हायरल, चौफेर टीका झाल्यानंतर व्हिडिओ करण्यात आला डिलीट. आमदार सुरेश धस म्हणाले, सतीश भोसले प्रकरणात विलन ठरवून माझ्या खुनाचा कट रचण्यात येतोय. बिश्नोई समाजाची माणसं राजस्थानवरून विमानानं मुंबईत आणली.
मुंबईतील श्री सिद्धिविनायक मंदिर ट्रस्ट सुरू करणार मुलींच्या सर्वांगीण विकासासाठी अभिनव योजना. राज्यातील नवजात बालिकांच्या नावे 10,000 रुपये फिक्स्ड डिपॉझिट स्वरूपात आईच्या बँक खात्यावर ठेवणार. झारखंडमधील 2 मालगाड्यांची समोरासमोर धडक, 2 जणांचा मृत्यू, 4 CISF जवान जखमी, बचाव कार्य सुरू.
लग्नाच्या बस्त्यासाठी VR Pawar सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची अँड पैठणी. VR Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता 275 चाटी गल्ली, Solapur. फोन 0217 274 4796, 274 4798. मोबाईल 9552744799.
राजस्थान रॉयल्स संघाचा कर्णधार रियान परागला 12 लाख रुपयांचा दंड. चेन्नई विरुद्धच्या सामन्यात स्लो ओव्हर रेटसाठी दंड. केंद्र सरकार लवकरच गुंडाळणार स्मार्ट सिटी कंपनीचा कारभार. राज्यातील स्मार्ट सिटी शहरांची 7 एप्रिल रोजी केंद्र सरकार घेणार ऑनलाईन बैठक. Solapur महापालिकेत निवड झालेल्या 124 तरुणांनी येण्यास दिला नकार. तेवढ्या जागांची भरती पुन्हा महापालिका करणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी 19 एप्रिल रोजी जम्मू काश्मीरमधील देशातील सर्वात उंच अशा चिनाब पुलाचं करणार उद्घाटन. yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.